व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मीशोवरून जो कपडा मागवला आहे त्याला खूप प्रश्न यायला लागलेत आणि माझा नेटचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मी गावी आले त्याच्यामुळे मी म्हणले तुम्हाला थोडंसं त्याच्याबद्दल माहिती देते. जे कोणी ऑर्डर दिले त्यांची ऑर्डर वेळेत पोचत आहे, पो म्हणजे देण्याचा प्रयत्न केला आहे आणि मिळालेत बरेच जणांना. ब्लू जो ड्रेस आहे, जो अम्ब्रेला मीशोवरून जो कपडा मागवला आहे त्याच्याबद्दल खूप जणांचे प्रश्न आहेत की त्याला अस्तर लागतं का. सगळ्यात आधी तर मी त्याला अस्तर वापरलेलं नाही आहे, कारण मीशोवरून जे काही कपडे मागवले ते ह्याच ह्याच्याने हेतूने मागवले होते की जे शिकणारे नवीन आहेत, कोणीही ज्या नवीन क्लासेस करतात त्यांना तो कपडा म्हणजे ब्लू ड्रेसचा जो आहे किंवा मीशोवरून जो मागवला आहे तो विदाऊट अस्तर म्हणजे कमी खर्चामध्ये. हा माझा नातू आहे, म्हणजे माझ्या पुतणीचा मुलगा आहे. तो मी काय करते असं असं विचारायला लागलाय. काय करते आजी, काय करते आजी, व्हिडिओ करते ना? तर दोघंही थांबले ते बघा कसे दोघांचे टी शर्ट आहेत, त्यांना खूप असं कुतूहल असतं सगळ्या गोष्टीचं. <coughs> सॉरी, जे काही अस्तर मागवले म्हणजे अस्तर म्हणते कपडा मागवले त्याला मी कुठल्याच ह्याला अस्तर लावलेलं नाही जे दाखवले, पण जी मी लिंक दिले त्याच्यावरूनच तो तुम्ही कपडा मागवा. म्हणजे नवीन शिकणाऱ्यांना कमी खर्चामध्ये ते ड्रेसेस शिवता येतील. एकतर काय होतं, अस्तर वापरलं तर त्याचं बजेट वाढतं आणि अस्तरला तितकी फिनिशिंग नसलं तर कुठं तर आपला मूड खराब होतो. मीशोवरचे जेव्हा मला ऑर्डर आले तर त्याचं कारण हेच होतं की कमी बजेटमध्ये ते ड्रेसेस रेडी करणं. ब्लू ड्रेसला इतका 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 छान रिप्लाय आला, त्याबद्दल मनापासून तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. तो अम्ब्रेला आहे, फुल अम्ब्रेला आहे, त्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ खूप जणांनी विचारला आहे, तर मी जेव्हा शिवेन त्यावेळेस त्याचा नक्की करेन, कारण तो फुल घेरवाला असतो आणि त्याला भरपूर कपडा लागतो, त्याला कुठं जॉईंट नसतं, इवन वरून धरून खालपर्यंत त्याला फुल घेर असा तो पॅटर्न आहे आणि तो दिसतो खूप छान. प्रेग्नेंट जे असतात ना लेडीज त्यांच्यासाठी तो खूप बेनिफिट आहे, कारण तो इथून धरून खुल्ला असतो पूर्ण असा आणि तुम्ही इथं त्याला बेल्ट बांधलं की होऊन जातं ते, म्हणजे वेगळी डिझाईन दिसतं. तो ब्लू कलरचा जो मीशोवरचा कपडा तो थोडासा असा कॉटन मिक्स आहे आणि मऊ आहे, बऱ्यापैकी मऊ आहे आणि घेरी भरपूर येते त्याला. तर त्या पॅटर्नबद्दल खूप जणांनी जेव्हा चौकशी केली मी त्यांना अम्ब्रेला सांगितले, पण अम्ब्रेलामध्ये अखंड वरून धरून जो अम्ब्रेला आहे तो एक पॅटर्न वेगळा आहे, म्हणजे आधी बेबी फ्रॉक जे यायचे ना त्या पद्धतीने तो आहे, म्हणजे तो वन पीस आहे. आणि त्याला कपडा किती लागतं तर अंदाजे मला वाटतं तो चार ते साडेचार मीटर लागतं आणि तुम्ही खालपर्यंत अगर फुल शिवणार असेल तर मला वाटतं I think सहा मीटर लागेल त्याला, पन्ना मोठा असेल तर.
अंदाजे मी सांगायला लागले, कारण त्याच्यावरती इतके प्रश्न येत आहेत, इतके प्रश्न येतात. मी गावी आले अचानक काही कारणामुळे आणि मला व्हिडिओ जे काही मी शूट केले तिथं तेही अपलोड करायला जमत नाही, कारण रेंजचा खूप मोठा इश्यू होतो आहे. म्हणजे आत्ता हा एक व्हिडिओ शूट केला तर तुम्हाला पूर्ण दिवस कुठं रेंज आहे तिथं जाऊन ते हे करावं लागतं व्हिडिओला. तर मी म्हणले नाही चालेल, आपण नंतर तिकडे गेल्यानंतर सविस्तर माहिती देऊया. तर इथे मी फक्त त्याचा जे काही आहे ती माहिती तुम्हाला दिली. त्याच्या खूप जणांनी ऑर्डर दिले, जसा तो कपडा आहे तसे तुमचे ड्रेसेस स्टिच करून भेटतील तुम्हाला. मी गावी पाच सहा दिवसासाठी चाले, तर मी जाणारच आहे. हा जे गावाकडे शूट करण्याचं कारण हे होतं की मी व्हॉट्सअपला पण रिप्लाय देऊ शकत नाही, कारण व्हॉट्सअपला रेंजचा खूप मोठा इश्यू होतो, खूप मोठा इश्यू होतो, रेंजच नाही आहे, त्यामुळं कोणालाच रिप्लाय देणं शक्य होत नाही आहे. तर गैरसमज करून घेऊ नका प्लीज, रेंजचा इश्यू आहे. बऱ्याच जणांना वाटायला लागले की पार्सल पोचलेत, आम्ही मेसेज करतो, कधी मेसेज दिसतात जेव्हा रेंज येतं तेव्हा मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करते. आणि प्रचंड पाऊस आहे, प्रचंड पाऊस आहे, त्यामुळे लाईट नसते, मोबाईल रिचार्ज नसतो, असा सगळा गोंधळ आहे. इकडचं आल्यानंतरचे जे काही थोडेफार व्हिडिओ शूट केले, मी व्हिडिओ जास्त शूट केलेच नाही, कारण काय कार्यक्रमासाठी आले, काही वेगळे कारणं आहेत त्यासाठी आले, वेळच भेटत नाही आहे, त्याच्यामुळे ते नाही. पण ह्याचा अपडेट देणं मला खूप गरजेचं वाटलं, कारण आत्ता जेव्हा रेंज येते तेव्हा कमीत कमी वीस पंचवीस तर इन्क्वायरी आहेतच आहेत व्हॉट्सअपवरती, मॅडम हा ड्रेस हवा आहे आम्हाला, कधी भेटेल किंवा तुम्ही काय रिप्लाय देत नाही. कारण हेच आहे की रेंजचा इश्यू आहे, बाकी कुठलाही इश्यू नाही आहे. आणि ज्यांचे ज्यांचे ऑर्डर घेतले त्यांचे त्यांचे जसं ते मटेरियल येतं, म्हणजे मिशोवरती जो मटेरियल मटेरियल मागवते त्याला थोडासा वेळ लागतो, तेही सांगते, त्याच्यामुळे ते हे होत नाही. कदाचित मी हा व्हिडिओ इथं शूट करते पण असेल मी घरी माझ्या, असंही होऊ शकतं. त्याचे जे काही ब्लूवाल्या ड्रेसचा होता अम्ब्रेला कॉटन मिक्स जो आहे, जो येल्लो आहे ना त्या सेडमध्ये, पण येल्लोचा कपडा थोडासा जाड येतोय आणि ब्लूचा थोडासा म्हणजे त्याच्यापेक्षा थिकनेस जे आहे ना तो थोडासा कमी, पण घेर फुल येतोय त्याला आणि तो प्रिंट खूप छान दिसतोय. त्याच्यामध्ये मला वाटतं बरेचसे कलर आहेत, त्याच्यात पाच सहा कलर आहेत. मी जे लिंक दिले तुम्ही तिथं मिशोवरती सर्च केलं तर तुम्हाला त्याचे कलर पण वेगवेगळे त्याच्यामध्ये अवेलेबल असतील, तुम्ही मागवू शकता. पण कलरवरती सुद्धा कपड्याचं जे थिकनेस आहे ना ते बऱ्याचदा ठरतं त्याच्यामुळे. आणि जे काही मी मिशोवरचे कपडे मागवले सगळ्यांचे सगळे चांगले निघाले किमतीच्या मानानुसार. आपण घेणार दहा रुपयाची वस्तू आणि त्याला आपण वीस पंचवीस रुपयाचं अगर आपण त्याची क्वालिटी मागितलं तर तसं नाही होणार आहे. पण तुम्ही रफटफ वापरू शकता, खूप चांगला आहे.
Meeshoo Haul हा कोलॅबरेशन आहे का असं खूप जणांनी विचारलं. कुठलाही कोलॅबरेशन नाही आहे. मला फक्त ऑर्डर त्याच्यावरून येत होते, ती लिंक पाठवत होते, म्हणून मी ते सगळे मटेरियल मागून मी शिवून पाठवले. बरेचसे मटेरियल जे मी मागवले होते ज्याची क्वालिटी चांगली नव्हती किंवा मला वाटलं नाही की त्या ड्रेसला तो कपडा सूट होईल, तर ते परत पाठवले. मी स्वतःसुद्धा त्याच्यावरचे जे काही मटेरियल मागवले स्वतः पाण्यात ते कपडा भिजवून तुम्हाला तो दाखवलेला आहे, जो मला वाटतं कलमकारी आणि ह्याचा आहे. आणि हे बाकीचे तर जे आत्ताचे ब्लू ते आहेत ते तर खूप छान निघाले, त्याचे बरेचसे वेगवेगळ्या पॅटर्नचे ऑर्डर यायला लागले. जसे पॅटर्नचे ऑर्डर येतात त्याप्रमाणे बनवते. कुठले ड्रेसेस बनवून ठेवून माझ्याकडे रेडी नसतात, हे एक तुम्ही क्लिअर करून घ्या. जसं तुमची ऑर्डर येईल तसंच मी ते ड्रेसेस बनवते, कारण मी ड्रेसेस आधी बनवून ठेवत नाही, कारण मी मापानुसार ड्रेस हे करते. समजा आता माझ्या मापाचं आहे, मी तुम्हाला सांगते अंदाजे, म्हणजे जे चेस्टचा माप, शोल्डर आहे, हात किंवा पोटाचा घेर ह्याच्यावरती व्यवस्थित, म्हणजे ज्यांनी मला ऑर्डर दिला आहे ना त्यांना ते परत ते स्टिच करून घ्यायची कुठंच गरज नाही पडणार, अशा पद्धतीने मी त्याची स्टिचिंग करते. म्हणजे तुम्हाला परत कुठंही शिलाई करण्यासाठी किंवा कुठंही काही तुम्हाला त्याला रिपेअरिंग करण्याची गरज नाही पडणार. ठीक आहे, थोडंसं टाईट लूज असेल तर तुम्ही ते उन्नीस वीस शिलाई करू शकता, पण फिटिंग अगर चांगलं नसेल तर खूप प्रॉब्लेम होऊ शकते. हे दोघंही बघा किती शांत बसलेत, बिलकुल असे शांत नाही आहेत. तुझं नाव? संकल्प. तुझं?
साई.
हां, काय करते आजी?
फोटो.
फोटो नाही, व्हिडिओ शूट करते. माझं चॅनल आहे माहिती आहे ना तुम्हाला दोघांना? हां आहे ना. मग काय सांगायचं आहे त्यांना? काय सांगायचं आहे? मी त्यांना सांगितलं मी शूट करते, ते बोलतात आम्हाला व्हिडिओमध्ये यायचं. मी म्हणले शांत बसायचं. दोघं बघा कसे शांत बसलेत, असे बिलकुल शांत नाही आहेत ते. तर इकडे मी गावी आले, पुतणीकडे आले मी. म्हणजे तुम्ही पाहे हे घर पाहिले, आकाचं घर आहे माझ्या ना मोठ्या नणंदबाईचं घर आहे. म्हणले इथं थोडंसं रेंज आहे, म्हणले पटकन शूट करावं टाकावं, पण ते आज जमेल की नाही तेही मला खात्री नाही की मी मुंबईला गेल्यावर जमेल. मी पाच सहा दिवसासाठीच आले. ते व्हिडिओ थोडेफार शूट केलेत, कशासाठी आले ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. जे काही ब्लू ड्रेसबद्दल होते किंवा मीशोचे शॉपिंगचा जो काही हॉल होता त्याच्याबद्दल जे मटेरियल मागवले त्याबद्दल आहे. बरेचसे मी मटेरियल बुक केलेत, पण यायला वेळ लागतं. जसं मटेरियल येईल तसं मी त्याचे तुम्हाला त्याबद्दलचं डिटेल माहिती देईन. आणि खूप छान रिप्लाय येतो, खूप जणांनी ते मटेरियल मागवले, खूप जण सगळे ड्रेसेस शिवतात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथं संपवते. हे सांगा रे व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला सांगणार नाही ते एकदम शांत म्हणल्यावर शांत बसले. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे लिंक देते त्याच्यावरूनच तो मटेरियल मागवा, तर तुम्हाला त्याचा बेनिफिट चांगला भेटेल. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.